बाळासाहेबांच्या नावाचं गारूड कायम. स्वर्गीय बाळासाहेब यांना हिंदू हृदय सम्राट का म्हणतात? त्यांच्या आवाजाचा करिश्मा आजही कायम आहे. नाशिक निर्धार मेळाव्यात त्यांच्या जादुई आवाजाचा पुन्हा एकदा प्रत्यय उपस्थितांना आला. कंबळीचे पाठबळ नसते तर अलिबाबा आणि चाळीस चोरांनी गुवाहाटीच्या झाडी, डोंगर, हाटीलचा अनुभव घेतला नसता. संपूर्ण जगाला हे माहीत झाले आहे. सुप्रीम कोर्टाने कान उपटले तरी महाराष्ट्रात आजही सर्व काही बेकायदेशीर चालू आहे. राज्यघटनेत या सत्तेला स्थान नाही. त्याला संविधानाचा कितीही मुलामा दिला तरी बेकायदेशीर कधीच कायदेशीर होऊ शकत नाही. खटला जेवढा लांबवला जाईल तेवढीच पापाची फळे जास्त भोगावी लागतील. विश्वगुरूला तिहारकडे जाण्यापासून ठाकरेंनी वाचविले तेव्हा बाळासाहेबांना शंकासुद्धा आली नसेल, भविष्यात हेच महाशय आपल्या शिवसेनेचे एकाच घावात दोन तुकडे करेल. पण पाप चोरपावलांनी जेव्हा डोक्यावर बसते तेव्हा त्याचा भार अधिक होतो. स्वर्गीय बाळासाहेब नेहमी म्हणायचे, सत्तेचे हाडूक मिळावे म्हणून दल बदलणाऱ्यांत आणि कुत्र्यांमध्ये काय फरक आहे? कुत्रेसुद्धा शेवटी हाडूक मिळाले की आपली इमानदारीवर धार सोडते. बाळासाहेबांनी सांगितले होते, शिवसेनेचा लोकप्रतिनिधी फुटला तर भर रस्त्यामध्ये तुडवा. आज ईडी सीबीआयच्या आडोशाला फिरणारे सुप्रीम कोर्टाने एक घाव दोन तुकडे केल्यानंतर रस्त्यावर फिरतील काय? निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय, विधानसभा सभापती यांचे आपली कपडे वाचविता वाचविता हाल होणार आहे. बाळासाहेब भविष्याचा वेध घेऊन बोलत होते. शिवसेनेच्या फुटणाऱ्या लोकांना भर रस्त्यावर तुडवा हा त्यांचा शब्द आजही कायम आहे. कंबळीला त्यांची चौकीदारी करण्याचा काही अधिकार नाही. कळवळा असेल तर आपल्या पक्षात घेऊन पाळण्यामध्ये खुशाल हलवत बसवावे. बाळासाहेबांच्या नजरेतून कंबळीने केलेला भ्रष्टाचारच आहे. इतरांनी केला तर भ्रष्टाचार व त्यांनी केलेला शिष्टाचार होत नाही. बंगारू लक्ष्मण हे सर्वात मोठे उदाहरण आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.